नाशिक लोकसभा मतदारसंघात जोरदारपणे प्रचाराला सुरुवात झाल्याचं दिसतंय. घरोघरी जाऊन बाईक रॅली काढून कार्यकर्ते प्रचार करताना दिसतात. यात प्रामुख्यानं उमेदवारांचा कार्यकर्त्यांसोबत रॅलीनं प्रचार करण्यावर अधिक भर असतो. गुरुवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे सिन्नर गावात निघालेल्या प्रतिस्पर्धी खासदार हेमंत गोडसे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रचार रॅलीत एक आदर्शवत क्षण दोन्ही बाजूंच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांना अनुभवायला मिळाला. सिन्नर येथील खासदार हेमंत गोडसे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रचार रॅलीत एक आदर्शवत क्षण कार्यकर्त्यांनी अनुभवला असून त्याचं सर्वत्रच कौतुक केलं जात आहे. सिन्नर इथं गुरुवारी शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांची प्रचार रॅली सुरू होती. दोघेही उमेदवार तसंच त्यांचे समर्थक आमने सामने आले. त्यामुळे आता काय होईल अशी चिंता पोलीस तसंच सुजाण नागरिकांना वाटत होती. वादविवाद, तणाव आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल का असे एक ना अनेक प्रश्न उपस्थितांच्या मनात घोंगावत होते. पण खासदार हेमंत गोडसे यांना खांद्यावर घेऊन एक कार्यकर्ता थेट शांतिगिरीजी महाराज यांच्या दर्शनासाठी घेऊन गेला. खासदार गोडसे यांनी शांतिगिरीजी महाराज यांना नमन केलं. भक्तांच्या भूमिकेत आलेल्या गोडसे यांचे शांतिगिरीजी महाराज यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. गोडसे यांना कलश आणि श्रीफळ देत महाराजांनी आपले दोन्ही हात उंचावत शुभाशीर्वाद दिले. हे शुभाशीर्वाद म्हणजेच विजयी भव असं समजून गोडसे आनंदोत्सवात परतले. अर्थात गोडसे यांना दिलेला विजयी भव हा आशीर्वाद खरा उतरणार की नाही हे चार जून रोजी मतमोजणीवेळी स्पष्ट होईल. दरम्यान दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात शांतिगिरीजी महाराज आणि खासदार हेमंत गोडसे यांच्या भेटीच्या क्षणाचं स्वागत केलं. सिन्नरच्या रॅलीत घडलेला हा क्षण आजच्या द्वेषपूर्ण राजकारण करणाऱ्या राजकीय नेत्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा असून याचे सामान्य जनतेत कौतुक केलं जाते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, सिन्नर.